सर्वांना नमस्कार. आजच्या या आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. सर्व विद्यार्थी मित्र, शिक्षक बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे सर्व पालक, आपलं सर्वांचं या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये मी स्वागत करतो. आज या शैक्षणिक विषयावरती आपण पहिल्यांदाच लाईव्ह येत आहोत आणि आपल्या आजचा लाईव्ह येण्याचा विषय आहे की शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपले विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक कसे व्हावेत, शिष्यवृत्तीला पात्र, त्या परीक्षेमध्ये पात्र तर बहुतांश मुले होतात, परंतु शिष्यवृत्ती धारक मुलांची संख्या कमी असते. शिष्यवृत्ती धारक होण्यासाठी मेरिट खूप असतं. आपले जास्तीत जास्त विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक <clears throat> यादीमध्ये जास्तीत जास्त कसे यावेत, शिष्यवृत्ती धारक होण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे, कशा प्रकारची योजना, प्लॅनिंग आपण आखायला पाहिजे, त्यासाठी आवश्यक गोष्टी आणि ही परीक्षा इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा आणि इयत्ता आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा ह्या दोन वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा आहेत. परंतु या शिष्यवृत्ती परीक्षांना <clears throat> गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी आणखी पूरक गोष्टी कुठल्या आहेत याबद्दलची आज आपण या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. आपला पाल्य किंवा आपला विद्यार्थी इयत्ता पाचवीच्या वर्गामध्ये येतो तेव्हा बहुतांश पालक आणि आपण शिक्षक बंधू भगिनीसुद्धा काय होतो, पाचवीच्या वर्गामध्ये विद्यार्थी आल्याच्या नंतर आपण त्याला शिष्यवृत्ती परीक्षेला बसण्यासाठी प्रवृत्त करतो आणि पालक देखील पाचवीमध्ये आल्यानंतरच त्याला शिष्यवृत्ती परीक्षेला बसण्यासाठी आग्रह धरतात.
मग जेव्हा पाचवीच्या वर्गामध्ये तो शिष्यवृत्ती परीक्षेला बसतो, ठरलेला पॅटर्न काय आहे आपला, की पाचवीच्या परीक्षेला बसलं की आपण त्यांना इयत्ता पाचवीची स्कॉलरशिपचे पुस्तकं घेऊन येतो अभ्यास करण्यासाठी आणि तिथून आपला इयत्ता का, तर याचं उत्तर आहे नाही. कारण मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपचा जो बेस आहे, जो अभ्यास आहे, तो अभ्यास इयत्ता पहिलीच्या वर्गापासूनच सुरू होतो. हो, तर तो कसा की इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये जो बेस असतो तो बेस सगळ्यात महत्त्वाचा आहे. मग पहिलीच्या वर्गामधल्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये वाचन असेल, अंक ओळख असेल आणि अंकांचं लेखन असेल, <clears throat> ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत पहिलीच्या वर्गामध्ये योग्य त्या वेळेमध्ये, म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, अक्षरांचे अवयव घ्यायचे आहेत, किती ते कितीपर्यंतच्या अंकांची आपल्याला त्यांना ओळख करून द्यायची आहे. हा जो पहिलीच्या वर्गाचा लेसन प्लॅनिंगनुसार जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम जर व्यवस्थित पूर्ण झालेला असेल तरच आपला विद्यार्थी त्या पहिलीच्या वर्गामधल्या क्षमता व्यवस्थित समजून उमजून घेऊ शकतो. आणि जर त्यांनी पहिलीच्या वर्गामध्ये ह्या जर संकल्पना व्यवस्थित समजून घेतल्या तरच तिथून पुढच्या इयत्तामधल्या ज्या संकल्पना आहेत त्या त्याला व्यवस्थित समजतात, अंडरस्टँडिंग होतात आणि त्याच्या आतमध्ये जी क्षमता निर्माण होणं आवश्यक आहे शिष्यवृत्ती परीक्षेला पास होण्यासाठीची, ती क्षमता त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये निर्माण होते. आणि म्हणून इयत्ता पाचवी असेल किंवा इयत्ता आठवी असेल, या दोन्ही इयत्तांच्या स्कॉलरशिपच्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेचा सगळ्यात महत्त्वाचा बेसिक जो पाया आहे, जो बेस आहे, तो आहे इयत्ता पहिलीचा वर्ग. पहिलीपासून आपल्याला त्याला योग्य प्रकारे तयार करायचं आहे आणि त्याला पूरक अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला पहिलीपासून दुसरी, तिसरी, चौथी या सर्व इयत्तामध्ये घ्यायच्या आहेत. इयत्ता पाचवीच्या दृष्टिकोनातून सराव आपल्याला प्रत्येक इयत्तेमध्ये द्यायचा आहे, तरच आपला विद्यार्थी इयत्ता पाचवीमध्ये स्कॉलरशिपला बसवल्याच्या नंतर तो पात्र देखील होऊ शकतो आणि गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा येऊ शकतो.
आपण थेट जर पाचवीला गेल्यानंतरच या गोष्टीचा विचार केला आणि पाचवीच्या वर्गामध्ये आपण एकाच वर्षामध्ये किती जरी प्रयत्न केले तरी पण आपल्याला अपेक्षेप्रमाणे यश मिळणार नाही. मिळणार नाही अशातला भाग नाही, परंतु अपेक्षित जे यश आहे ते आपल्याला मिळू शकत नाही, कारण त्या विद्यार्थ्याचा बेस कच्चा राहतो. आता <clears throat> बहुतांश विद्यार्थ्यांना, पालकांना पण ओढ लागलेली आहे इंग्लिश स्कूलची, सेमी इंग्लिशची आणि <clears throat> बहुतांश सेमी इंग्लिशच्या शाळामध्ये, बहुतांश म्हणण्यापेक्षा सर्वच सेमी इंग्रजीच्या शाळामध्ये सुद्धा गणित आणि विज्ञान हे जे विषय असतात, पाचवीपासून पुढे विज्ञानसुद्धा इंग्रजीमध्ये शिकवले जाते. चौथी पाचवीपर्यंतसुद्धा गणित तर पहिलीपासून इंग्रजीमध्ये शिकवतात आणि त्यामुळे त्या मुलांना मराठी अंक ओळखसुद्धा होत नाही. आणि मग पाचवीच्या वर्गामध्ये स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी बऱ्याच वेळा अंकगणित जे असतं त्याच्यामध्ये त्यांना अडचणी येतात. त्याचप्रमाणे मराठीच्या उतार्यांचा सराव नसल्यामुळे उतारा आकलन करून त्याची उत्तरं कशी लिहायची या बाबतीतला सराव नसतो. आता ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत की जे घटक आहेत अभ्यासक्रमाचे, हे अभ्यासक्रमाचे सर्व घटक आपण थेट पाचवीमध्ये गेल्यानंतर जर त्याचा सराव घ्यायला सुरुवात केली किंवा त्याचा शिकवायला आपण सुरुवात केलं, प्रॅक्टिस घ्यायला सुरुवात केली, तर थेट पाचवीमध्ये त्या गोष्टी शक्य होत नाहीत. म्हणून पहिले दुसरीपासून थोडं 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 त्या त्या इयत्तेप्रमाणे त्यांचा आपण ज्या त्या इयत्तेमध्ये जर पाया पक्का केला, किंबहुना सुरुवातीच्या पहिलीच्या इयत्तेमध्ये जर त्यांना वाचन लेखन ह्या जर गोष्टी परफेक्टपणे जमल्या, दिवाळी प्रथम सत्र संपल्याच्या नंतर अक्षर ओळख आणि अंक ओळख होऊन दिवाळीच्या नंतर त्याला लहान लहान सोपे सोपे शब्द वाचता यायला पाहिजेत. आणि पहिलीचं वर्ष संपताना त्याला आपण दिलेले शब्द वाचता येणे, आपले शब्द ऐकून लिहिता येणे, ह्या बाबी व्यवस्थित जर जमल्या तर त्याला आपण म्हणू शकतो की याला पहिलीच्या वर्गामधल्या क्षमता बऱ्यापैकी जमलेल्या आहेत. मग तो विद्यार्थी त्याला जे पाठ आहेत त्या पाठांचा तो आकलन करू शकतो. मग दुसरीमध्ये त्यावरच आधारित पुढच्या क्षमता असतात, त्या पण त्याला चांगल्या प्रकारे समजू शकतात. पण पहिलीमधलाच हा जर त्याचा भाग कच्चा राहिला तर त्याला या इयत्ता दुसरीमधल्या पुढच्या क्षमता समजू शकत नाहीत. आणि मग त्याला तिसरीमध्ये पण तोच प्रॉब्लेम येतो, चौथीमध्ये सुद्धा तोच प्रॉब्लेम येतो. आणि पाचवीमध्ये मग अपेक्षा करतो आपण त्याच्याकडून की त्याने स्कॉलरशिप परीक्षेला बसावं, तो अभ्यास समजून घ्यावा. पालकाची पण अपेक्षा असते, पालक शिक्षकाकडे तशी अपेक्षा व्यक्त करतात, शिक्षकांची सुद्धा अपेक्षा असते, किंबहुना प्रशासनाची देखील अपेक्षा असते की शाळेने, शिक्षकांनी जास्तीत जास्त विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसवावेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये यावेत, पास व्हावेत. परंतु बेस कच्चा असल्यामुळे ह्या गोष्टी शक्य होत नाहीत आणि मग उरतो तो फक्त सोपस्कार की पालक बसवा म्हणले म्हणून बसवायचे आणि आपण प्रशासन म्हणतंय म्हणून किंवा आपल्याला पण उपक्रम घ्यायचा आहे म्हणून आपण घेतो आणि अपेक्षेप्रमाणे आपला देखील भ्रमनिराश होतो मग तयारी चांगली नसल्यामुळे. तर हे होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, की पहिलीपासून त्याचा हा बेस पक्का व्हायलाच पाहिजे. हे पालकांनी देखील लक्षात ठेवावं, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. शिक्षक बंधू भगिनींनी सुद्धा आपल्याला या गोष्टी ज्ञात असतात, परंतु आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये सध्याच्या काळामध्ये सर्व गोष्टी ऑनलाईनच्या शिक्षकांना सुद्धा कराव्या लागतात. ही सरकारी शाळेमधली असेल, खाजगी शाळेमधली असेल, सार्वत्रिक गोष्ट झालेली आहे की ऑनलाईनची कामे. त्यामुळे ही गोष्ट तर मान्यच करावी लागेल की इच्छा असून देखील शिक्षक बंधू भगिनींना पूर्ण वेळ विद्यार्थ्यांसोबत व्यतीत करता येत नाही. त्यांना ऑनलाईनची कामं बरीचशी करावी लागतात. शाळेत गेलं की प्रशासकीय यंत्रणेचा काहीतरी मेसेज येतो, तात्काळ, आजची आज, ताबडतोब, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ही माहिती मिळाली पाहिजे, ती माहिती मिळाली पाहिजे. <clears throat> त्यांना त्यांच्या वरिष्ठाचा, त्यांना त्यांच्या वरिष्ठाचा असा हा सर्व क्रम चालू असतो आणि ही माहिती पुरवता पुरवता विद्यार्थ्यापासून आपण कित्येक तास, तासन तास दूर जातो आणि मग आपल्याला जशा गोष्टी विद्यार्थ्याकडून करून घ्यायच्या असतात त्याप्रमाणे ते करून घेणं देखील होत नाही. ही गोष्ट वास्तव आहे, सर्वांना त्याची जाणीव देखील आहे. परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये आहे त्या गोष्टीमध्ये निगेटिव्ह थिंकिंग न ठेवता पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून आपण जास्तीत जास्त सकारात्मक भावनेतून काम करून <clears throat> तंत्रज्ञानाचा देखील वापर शिक्षणामध्ये करून आपण विद्यार्थ्यांना या बाबतीमध्ये <clears throat> जास्तीत जास्त सराव आणि पहिलीपासूनच ह्या सर्व गोष्टींचा बेसिक तयारी आपण करून घेतली तर नक्कीच आपले विद्यार्थी इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये शिष्यवृत्तीधारक होऊ शकतात, पात्र देखील होऊ शकतात. आणि म्हणून इयत्ता पहिलीपासून ह्याचा बेस आपण करून घ्यायला पाहिजे. ही झाली एक गोष्ट शाळेमधली बेसिकची. त्याचप्रमाणे आता जेव्हा 5वीच्या वर्गामध्ये परीक्षेला विद्यार्थी येतो तेव्हा जेव्हा तो पहिल्यांदाच परीक्षेला अपियर होणार आहे, सामोरे जाणार आहे, तेव्हा त्या अनेक प्रकारचे प्रश्न असतात. ते प्रश्न म्हणजे कोणते, की परीक्षा कशी असते, मग तिथं परीक्षेला ही शक्यतो तालुक्याच्या आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी. मग त्या ठिकाणी आल्याच्या नंतर ते परीक्षेचं आपली शाळा सोडून दुसऱ्या ठिकाणी जाण्याच्या संबंधी मधला परीक्षेच्या बाबतीतला हा विद्यार्थ्याचा तो पहिलाच वेळ असतो, पहिला प्रसंग असतो. मग त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथलं वातावरण, <clears throat> ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी, एवढी मोठी गर्दी, बहुसंख्य शाळेमधले विद्यार्थी, शहरातल्या शाळेतले, ग्रामीण भागातल्या शाळेतले सर्व विद्यार्थ्यांची एकत्रच परीक्षा असते. मग त्या ठिकाणी जेव्हा तो विद्यार्थी येतो त्याला आपली शाळा, आपल्या शाळेतले विद्यार्थी, आपले सर एवढेच सर्व परिचित असतात आणि एवढ्या मॉबमध्ये जेव्हा विद्यार्थी येतो तेव्हा तो थोडा गोंधळून जातो, गांगारून जातो. मग हॉलमध्ये आल्या, परीक्षेच्या हॉलमध्ये आल्याच्या नंतर जेव्हा तो स्वतःच्या जागेवरती बसतो तेव्हा तिथे परत मग त्या वर्गावरती सुपरविजनसाठी जे शिक्षक असतात ते शिक्षक ज्या सूचनांचे प्रॉम्प्टिंग करतात. मग आता जेवढे शिक्षक म्हणजे ही देखील एक व्यक्तीच आहे, जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात. मग कोणत्या शिक्षकांचा आवाज लहान असेल, कोणाचा मोठा असेल, आपल्या शिक्षकापेक्षा त्यांचं वर्तन, वागणं, बोलणं विद्यार्थ्यांना वेगळं वाटतं आणि त्याच्या मनावर जर तो विद्यार्थी तेवढा आत्मनिर्भर नसेल किंवा त्याच्यामध्ये स्टेज करेज जर नसेल तर तो विद्यार्थी घाबरतो, दडपण त्याच्या मनावरती. त्याचा परिणाम असा होतो मित्रांनो की त्याला जो अभ्यास त्याच्या गुरुजींनी शिकवलेला असतो तो अभ्यास, त्या अभ्यासावर आधारित प्रश्न जेव्हा येतात ते प्रश्न सुद्धा सोडवताना त्याला अडचण येते. कशामुळे? तर त्याची मानसिकता दडपणयुक्त झालेली असते आणि मग अशा वेळेस आहे ते सुद्धा त्याचं विस्मृतीमध्ये जातं आणि त्याला येणारे येणारे साधे साधे प्रश्न सुद्धा तो चुकतो. याला आपण सिली मिस्टेक्स म्हणतो. अशा गोष्टी होतात. मग अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून इयत्ता पाचवीच्या परीक्षेची तयारी होण्यासाठी मग काय करायला पाहिजे, उपाय काय, किंवा पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी पूरक परीक्षा कोणत्या आहेत का? होय मित्रांनो, त्याचं उत्तर आहे महाराष्ट्रामधली शासनमान्य अशा प्रकारची MTS Maharashtra talent search नावा जळगाव या संस्थेची ही परीक्षा आहे, MTS नावाची. ही परीक्षा इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीच्या वर्गामध्ये शासनाची ही परीक्षा असल्यामुळे पाचवीच्या वर्गासाठी ती परीक्षा ही संस्था आठवीसाठी पूरक आहे. या MTS Jalgaon ह्या परीक्षेला जर आपण विद्यार्थी बसवले तर दुसरीपासूनच विद्यार्थ्यांची स्कॉलरशिपच्या दृष्टिकोनातून तयारी पूर्णपणे होऊ शकते आणि विद्यार्थ्यांना पाचवीला ह्या ज्या समस्या भेडसावतात त्या समस्या कुठल्याही जाणवणार नाहीत आणि आपला पाल्य पाचवीची स्कॉलरशिपची परीक्षा व्यवस्थितरित्या पार पाडू शकतो आणि त्या परीक्षेमध्ये तो गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा येऊ शकतो.
परंतु त्यासाठी आवश्यकता काय आहे मित्रांनो, की ही जी महाराष्ट्र टॅलेंट सर्च जळगाव ही परीक्षा आहे, आता प्रत्येक इयत्तेसाठी दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी, सातवी या 5 इयत्तांसाठी ही महाराष्ट्र टॅलेंट सर्च ही संस्था MTS शॉर्टकटमध्ये ही परीक्षा घेते. ही परीक्षा आहे शासनमान्य अशा प्रकारची एकमेव परीक्षा आहे. विश्वासू आणि विश्वासास पात्र ठरलेली, पालकांच्या पसंतीला उतरलेल्या अशा प्रकारची ही परीक्षा आहे. बऱ्याच शिक्षक बंधू आणि भगिनींना असं वाटतं की याच्यामध्ये काठिण्य पातळी खूप आहे, परंतु ही जर परीक्षा, या परीक्षेची जर तयारी विद्यार्थ्यांची दुसरीपासून जर झाली तर पाचवीची स्कॉलरशिपची परीक्षा या विद्यार्थ्यांना अजिबात अवघड वाटणार नाही, याची मला खात्री वाटते. आणि म्हणून जरी दुसरीचा अभ्यास असेल, तिसरीचा अभ्यास असेल, चौथीचा अभ्यास असेल, आपल्याला त्याच्यामध्ये काठिण्य पातळी वाटत असेल, परंतु ही काठिण्य पातळी ही पाचवीच्या वर्गाचा स्कॉलरशिपचा पेपर समोर डोळ्यासमोर ठेवून त्या दृष्टिकोनातून तयारी व्हावी म्हणून तेवढी काठिण्य पातळी या परीक्षेची ठेवण्यात आलेली आहे. ही बाब आपण समजून घ्यावी. मग ही जी पूरक परीक्षा आहे, या पूरक परीक्षेचा जर आपण अभ्यास केला, आपली मुलं या MTS Jalgaon परीक्षेला बसवली, त्यांची व्यवस्थित तयारी जर करून घेतली तर नक्कीच आपले पाल्य, आपले विद्यार्थी इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन करू शकतात. आणि म्हणून ही इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपसाठी पूरक असलेली परीक्षा आपण द्यायला पाहिजे. त्या परीक्षेची तयारी करून आपण घ्यायला पाहिजे आपल्या विद्यार्थ्याची. म्हणजे नक्कीच पाचवीच्या परीक्षेची स्कॉलरशिपच्या बाबतीमधली जी आपली अपेक्षा असते. आता तुम्ही म्हणाल मग फक्त MTS परीक्षेचीच तयारी करून घ्यावी का? ह्यासारख्या आपल्या शाळेमध्ये ज्या बी परीक्षा होत असतील किंवा ह्या परीक्षा कंडक्ट करणारी जी यंत्रणा असते, ज्या कोऑर्डिनेटर ह्या परीक्षेचे असतात, आपल्यापर्यंत जे जे ज्या परीक्षेचे, उदाहरणार्थ MS आहेच, त्याचप्रमाणे मंथनसुद्धा परीक्षा असते, ज्ञानवंत नावाची पण परीक्षा असते, GTS नावाची एक परीक्षा असते. अशी जी परीक्षा असेल आपल्या स्पर्धा परीक्षा की जी आपल्यापर्यंत ज्या परीक्षेचे कोऑर्डिनेटर पोहोचतात त्या परीक्षेला आपण नक्कीच आपले विद्यार्थी पाल्य बसवायला पाहिजेतच, जर आपल्याला पाचवी स्कॉलरशिपची तयारी करून घेण्याची इच्छा असेल तर.
तर अशा प्रकारे इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये, त्याचप्रमाणे इयत्ता आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपले पाल्य, आपले विद्यार्थी जर पात्र परीक्षा पास होऊन गुणवत्ताधारक व्हायचे असतील तर महत्त्वाच्या गोष्टी आजच्या या लाईव्ह स्ट्रीमिंगमधून मी आपल्याला सांगितलेल्या आहेत, त्या पुन्हा एक बार आपण त्याचं थोडक्यात रिव्हिजन करूयात. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की इयत्ता पहिलीपासून त्याचा बेस पक्का व्हायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून. त्याचप्रमाणे त्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या इतर परीक्षा आहेत, जसं MTS आणि तदनुषंगिक इतर स्पर्धा परीक्षा, या स्पर्धा परीक्षांना पण आपण पाचवीच्या अगोदरच्या इयत्तामध्ये सुद्धा बसवायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून तयारी करून घ्यायला पाहिजे. तर नक्कीच अशा प्रकारची आपण तयारी केली तर आपले पाल्य इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र देखील होऊ शकतात, पात्र होतीलच आणि गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा येऊ शकतात. तर त्यासाठी आपण अशा प्रकारे समजून उमजून संपूर्ण तयारी करून घेणं खूप गरजेचं आहे. तर भेटूयात पुढील लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. Be happy and be positive.